स्लोव्हेनियाच्या अँटन यांशा यांना आधुनिक मधमाशी पालनाचे अग्रगण्य मानले जाते आणि त्यांच्या सन्मानार्थ दोन हजार सतरामध्ये संयुक्त राष्ट्रांनी वीस मे हा जागतिक मधमाशी दिवस म्हणून घोषित केला होता. तेव्हापासून अँटन यांशा यांच्या जन्मदिनी वीस मे रोजी दरवर्षीप्रमाणे यावर्षी हा दिवस मधमाशा आणि इतर परागीकरण करणाऱ्या कीटकांच्या पर्यावरणीय महत्वाबद्दल जागरूकता वाढविण्यासाठी सावली वनपरिक्षेत्रात साजरा करण्यात आला. जागतिक मधमाशी दिनाच्या निमित्ताने मधमाशांचे पर्यावरणीय, जैविक आणि आर्थिक महत्त्व अधोरेखित करण्यासाठी विविध उपक्रम राबवून शेतकऱ्यांना सेंद्रिय शेतीकडे वळविण्याचे आवाहन करणे आणि आपण सर्वांनी मधमाशांचे संवर्धन करण्यासाठी पुढाकार घेणे आवश्यक आहे. फुलांची लागवड, सेंद्रिय शेतीचा अवलंब आणि स्थानिक मध उत्पादकांना पाठिंबा देणे या माध्यमातून आपण मधमाशांसाठी अनुकूल परिसंस्था निर्माण करून मधमाशांचे संरक्षण करू शकतो, असे सावली वनपरिक्षेत्र अधिकारी विनोद धुर्वे यांनी म्हटले. सदरचा कार्यक्रम प्रशांत खाडे, विभागीय वन अधिकारी चंद्रपूर आणि विकास तरसे, सहाय्यक वनसंरक्षक चंद्रपूर यांच्या मार्गदर्शनाखाली विनोद धुर्वे वनपरिक्षेत्र अधिकारी सावली यांच्या नेतृत्वात रितेश बुर्रीवार स्थापत्य अभियंता, श्रीराम आदे वनरक्षक राजोली, महादेव मुंडे वनरक्षक सिरसी, सतीश नागुसे वनरक्षक चितेगाव, लंकेश आखाडे वनरक्षक सादागड, सुखदेव बोनलवार वनरक्षक टेकाडी यांच्या उपस्थितीत पार पडला. गाव माझा न्यूज करिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.